नमस्कार मित्रांनो, जय जनता गॅरेज. आता थोड्या वेळामध्ये मी मॅसेज टाकला होता की माझ्या गाडीचा क्लच वायर तुटला आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपलं वायर तर पुढून तुटलं आहे. नंतर चेक केल्यानंतर काय होतं, बऱ्याच वेळेस क्लच वायर हे पुढून तुटतं. हे बघा, हे आउटर, ह्याला आउटर आउटर आणि इनर, यामध्ये एक इनर असतं, जी वायर येते ती क्लचची ती इनर असतं, आणि हे वायर जे वायर असते रबली याला आउटर म्हणतात. हे बघा, इथून इथून तुटतं वायर, ह्या इथून वेगळं झाले. काय करायचं, एक सोपी पद्धत सांगतो तुम्हाला, जर सिटीमध्ये असाल तर एक सोपी, एकदम सोपी पद्धत आहे. काय करायचं, आपल्या गाडीचं बोनट खोलायचं. बोनट खोलल्यानंतर हे बघा, हे बघा, हे आउटर जे पुढं तुम्हाला दाखवलं त्याला आउटर म्हणलं तो आउटर, आणि हे इनर, हे क्लचचं, बरोबर आहे. काय करायचं, अखेला अख्खं इनर आहे ना बाहेर ओढायचं, बाहेर अखेला अख्खं सगळं बाहेर ओढायचं. ओढून काय करायचं, गाडीच्या आहे ना खालून टाकायचं, बॉडीच्या खालून. सांगतो तुम्हाला सगळ्या सोपी उपाय. हे बघा, हे मी बॉडीच्या खालून घेतलेलं आहे. हे बघा, हे वायर, हे वायर, हे हे बॉडीच्या खालून घ्यायचं. फक्त खालून घेताना एक लक्षात ठेवायचं की गाडीच्या कोणत्याही इलेक्ट्रिक वायरला ते वायर टच झाला नाही पाहिजे. हे जे वायर आहेत मीटरचे, जे पार्किंग लाईट जे येतात त्याला टच नाही झालं पाहिजे. आणि आणल्यानंतर बघा, हे वायर काय करायचं, गाडीचं जे इथलं होल आहे, हे इथलं इथल्या होलमधून ओढून घ्यायचं आणि इथं कुठेतरी बांधायचं, चांगलं टाईट बांधायचं. टाईट बांधल्यानंतर काय करायचं, टाईट बांधल्यानंतर काय करायचं, चेक करायचं की वायर बरोबर बांधलेलं आहे का. तर हे बघा, गाडी माझी आता न्यूट्रल आहे. हे बघा, सेल्फ मारतोय. आणि हे वायर हे बघा, हे पायाने फुल दाबायचं असं, म्हणजे आपण जो मागचा जो क्लच वायरला जो हे बसतो, ताण बसतो, हे बघा, हे पलटा गेअर पहिला, हे बघा पलटा गेअर, हे बघा सोडून देतो, हे वायर सोडून देतो. हे बघा, गाडी न्यूट्रल होईल आता थोड्या वेळात, एकच मिनिट. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे वायर दाबलं मी, गिअर टाकला, हे बघा गाडी, एकच मिनिट. हे बघा, क्लच आहे ना, आपण जसं सोडतो हाताने तसं हळूहळू सोडायचं. हे दाबून गिअर टाकायचा, झालं ओके काम. म्हणजे ही माहिती जी आहे एकदम उपयुक्त माहिती आहे बरं. धन्यवाद. जय जनता गॅरेज.